नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळी येथे एकाची आत्महत्या. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे धीरज बाळासो मोरे, वय वर्ष पंचवीस, राहणार इंगळी मातंग वसाहत, याने दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता पंडित धोंडीबा मोरे, वय वर्षे पंचावन्न, राहणार मातंग वसाहत इंगळी यांच्या गोठ्यातील तुळीस फेट्याने गळफास लावून आत्महत्या केली. या आत्महत्येचे कारण अजून समजू शकले नाही. या घटनेची फिर्याद पंडित धोंडीबा मोरे यांनी दिली आहे. याबाबत घटनेचा अधिक तपास police head constable Vijay Kamble व उदय कांबळे करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.